नमस्कार, मी भीमराव लोणारे, IBMTV9 NEWS आणि WH न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी नागपूरच्या व्हेरायटी चौकामध्ये आहे आणि व्हेरायटी चौकात बघू शकता, हा प्रीपेड मीटरच्या विरोधामध्ये विदर्भवाद्यांनी आंदोलन केलेलं आहे. आपण बघू शकता, हे दृश्य बघू शकता, प्रीपेड मीटर रद्द करा असं फलक सुद्धा लावण्यात आलेला आहे. आणि इथे जे आहेत विदर्भवादी, हे इथे आंदोलन करताना दिसत आहेत. एकूणच मी सांगेल तुम्हाला की प्रीपेड मीटरच्या विरोधामध्ये नागपूरच्या व्हेरायटी चौकामध्ये विदर्भवाद्यांनी आंदोलन केलेलं आहे आणि आंदोलन एवढं तीव्र होतं की इथे देवेंद्र फडणवीस, जे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, त्यांचा प्रतिकात्मक असा पुतळा सुद्धा विदर्भवाद्यांनी जाळलेला आहे. पोलिसांनी मज्जाव केला असता सुद्धा त्यांनी तो पुतळा जाळलेला आहे आणि अग्निशमन दलाच्या वतीने तो पुतळा विझवण्यात आलेला आहे. अग्निशमन दलाचे वाहन सुद्धा मी तुम्हाला दाखवेल आणि पोलिसांचा तगडा बंदोबस्त सुद्धा मी तुम्हाला दाखवेल. एकूणच सांगायचं झालं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रीपेड मीटरच्या विरोधात आता आंदोलन करण्याच्या भूमिकेमध्ये महाराष्ट्रातील जनता दिसत आहे. आपण बघू शकता इथे कशा प्रकारे, हे बघा, हे बघा, आपण देवेंद्र फडणवीस मुर्दाबादचे नारे लावत आहेत. काय सांगाल?
देवेंद्र फडणवीस यांनी जे प्रीपेड मीटर आणण्याचा जो सोंग केलेला आहे पूर्ण पूर्ण विदर्भात, त्याला हे आम्ही जय विदर्भ पार्टीच्या माध्यमानं सांगू इच्छितो, मागच्या इलेक्शनमध्ये तुम्हाला जो विदर्भाच्या जनतेने लात मारलेली आहे, आता तरी तुम्ही सुधरून घ्या, नाही तर येणाऱ्या विधानसभेमध्ये तुम्ही कुठचेही नाही राहणार आहे आणि तुम्हाला घरी बसा लागेल. ही आमच्या विदर्भाच्या जनतेची हे तुम्हाला आव्हान आहे.
प्रीपेड मीटर रद्द करा अशी मागणी आता संपूर्ण महाराष्ट्रातून होत आहे, विदर्भातून होत आहे. नागपुरात व्हेरायटी चौकामध्ये आंदोलन करण्यात आलं, विदर्भवाद्यांच्या वतीने हे आंदोलन करण्यात आलं. आपण बघू शकता कशा प्रकारे इथे विदर्भवादी हे आक्रोश दिसत आहेत. नागपूरच्या सीताबर्डी पोलीस स्टेशनमध्ये हे यांना आता डिटेन केलं जात आहे. आपण बघू शकता, हे नागपूरचं सीताबर्डी पोलीस स्टेशन आहे आणि पोलिसांचा तगडा असा बंदोबस्त सुद्धा इथे दिसत आहे. हे विदर्भवादी आता महाराष्ट्र सरकारच्या विरोधात आक्रोश झालेले आहेत. प्रीपेड मीटर रद्द करा अशी मागणी आता होत आहे. जोपर्यंत महाराष्ट्र सरकार प्रीपेड मीटरचा जो निर्णय आहे तो मागे घेत नाही, तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार. प्रीपेड मीटरच्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता विरोध होताना दिसत आहे. आपण बघू शकता हे विदर्भवादी आहेत. पोलीस स्टेशनच्या आतमध्ये हे विदर्भवादी ना पोलिसांनी आणलेलं आहे. यांना डिटेन केलं जात आहे. एकूणच सांगेल तर यांना डिटेन केलं जाणार आहे आणि यांची एकच मागणी आहे, जो प्रीपेड मीटर आहे त्याला लवकरात लवकर महाराष्ट्र सरकारने रद्द करावी अशी मागणी आता संपूर्ण महाराष्ट्रातूनच होत आहे. आणि विदर्भवाद्यांनी नागपूरच्या व्हेरायटी चौकामध्ये या संदर्भात आंदोलन केलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांचा प्रतिकात्मक असा पुतळा सुद्धा विदर्भवाद्यांनी जाळलेला आहे. तर आपण बघत राहा IBMTV9 NEWS, WH News. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.